नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून परत एकदा कांदा भावामध्ये वाढ होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये वाढ झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच दहा ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे तेरा हजार नऊशे चौदा क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली आहे चारशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेली आहे पाचशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.